स्टार्ट. आवाज आला पाहिजे.
A I L.
Yes.
J A I L.
वा वा, छान.
M A I D.
वा, मस्त. ऊन पण पडलं हा.
R A I L.
Very good.
N A I.
छान छान. हात पुरत नाही तरी प्रयत्न करतो हा.
V A I N.
हा, छान.
R A.
हा. Very good.
I
हा.
N.
S.
T A I L.
आता विराज मस्त. आता पुढं.
B
हा.
R A I.
बापरे, मस्त विराज. हा, विराज कितवीला आहे रे? हा हा, बरोबर. हा, I. हा, असू दे, असू दे. हा.
N.
Yes, छान. पुढं पेंट. हा, पी ए, ए पहिला ए घ्यायचा. I
I N.
N. आणि लास्टला काय राहिला?
T.
Yes, very good. आता लास्ट.
F A I N.
हा, छान. विराज कितवीला आहे रे? आणि त्यानं किती स्पेलिंग छान बनवल्या, बनवल्या का नाही? टाळ्या वाजवा त्याच्यासाठी.